नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारचे एक वाजलेत आणि या घडीच्या काही महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहूयात. मध्य रेल्वे संदर्भातली पहिली बातमी आहे. मध्य रेल्वेची ठाण्याकडून येणारी वाहतूक विस्कळीत झालेली आहे. नेत्रावती एक्सप्रेसचं इंजिन फेल झालंय, त्यामुळे ठाण्याहून येणारी जलद वाहतूक ठप्प झाली आहे. मध्य रेल्वेची जलद वाहतूक धीम्या मार्गावर वळवण्यात आलेली आहे. जलद वाहतूक धीम्या मार्गावर वळवण्यात आल्यामुळे गाड्या अर्धा तास उशिरानं धावत आहेत. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे ढोके यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. स्वाती, काय अधिक माहिती मिळते?
खरं तर सकाळ सकाळीच एक रेल ॲक्सिडेंट होता होता आणि त्याच्यानंतर मग आता पुन्हा एकदा हे इंजिन फेल झाल्यानं खरं तर जे लोक दुपारच्या शिफ्टला येत होते ते खरं तर अडकून पडलेत, कारण अर्धा तास काही जणांच्या गाड्या ज्या आहेत त्या अर्धा तास एकाच ठिकाणी उभ्या आहेत आणि त्यामुळे त्यांना पोहोचता येत नाहीये. त्याचबरोबर काही वाहतूक जी आहे ती धीम्या मार्गावर पण वळवलेली आहे. सकाळी अकरा वाजता पण एक खरं तर प्रॉब्लेम झाला होता आणि त्याचाही बॅकलॉग होता आणि त्याच्यामध्ये इंजिन फेलची घटना घडली आहे. त्याच्यामुळे खरं तर आधीच्या ट्रेनचं बंचिंग आणि आता आणखी अधिकचा अर्धा तास उशिरा अशा एकंदर सेंट्रल रेल्वेच्या ट्रेन धावत आहेत.
नक्की स्वाती, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आणि आता आपण विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातला महासंग्राम बघूया. एक महत्त्वाची बातमी, एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा संध्याकाळी सहा वाजता शिवसेनेत प्रवेश करतायत. नालासोपारा विधानसभा मतदारसंघातून ते शिवसेनेचे उमेदवार असतील अशी ही शक्यता वर्तवली जाते. सूत्रांकडून ही माहिती मिळते आहे. या घडीची महत्त्वाची बातमी आहे. प्रदीप शर्मा केव्हापासून राजीनामा देतील, मग ते पक्षप्रवेश करतील, अशा सगळ्या चर्चा आपण ऐकत होतो आणि आता सरते शेवटी शिक्कामोर्तब झालंय. प्रदीप शर्मा शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. उदय, आता शिक्कामोर्तब होत आहे की प्रदीप शर्मा शिवसेनेमध्ये आज प्रवेश करतील?
सुवर्ण, आज संध्याकाळी सहा वाजता मातोश्रीवरती शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा हे शिवसेनेत पक्ष प्रवेश करणार आहेत. यावेळेला त्यांच्यासोबत शिवसेना नेते एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित असणार आहेत. ठाणे पूर्वीचा आणि आताचा जो पालघर जिल्हा आहे तिथे नालासोपारा विधानसभा मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने बहुसंख्याने निर्णायक असे उत्तर भारतीय मतदार जे आहेत ते आहेत. त्यामुळे प्रदीप शर्मा हे तिथे नाणं खणखणीत वाजू शकतं याची पूर्ण जाणीव झाल्यामुळे शिवसेनेने त्यांची तिथे नियुक्ती केलेली आहे. प्रदीप शर्मा यांनी त्यांच्या पोलीस पदाचा स्वेच्छानिवृत्ती स्वीकारलेली आहे आणि ती स्वेच्छानिवृत्ती त्यांची मंजूर देखील झालेली आहे. त्यानंतर आता ते शिवसेनेत पक्ष प्रवेश करणार आहेत. नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या विद्यमान आमदार आहेत बहुजन विकास आघाडीचे क्षितिज ठाकूर. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये क्षितिज ठाकूर विरुद्ध प्रदीप शर्मा असा थेट सामना जो आहे तो आता नालासोपाऱ्यामध्ये पाहायला मिळणार आहे.
नक्की उदय, थोडक्यात सांगाल, भास्कर जाधव आणि प्रदीप शर्मा यांचे पक्षप्रवेश एकत्रच होतील का?
भास्कर जाधव यांचा पक्षप्रवेश मातोश्रीवरती दुपारी दोन वाजता होणार आहे.
बर,
प्रदीप शर्मा पक्षप्रवेश संध्याकाळी सहा वाजता होणार आहे.
नक्की उदय, धन्यवाद आपण ही माहिती दिल्याबद्दल. आणि कोल्हापूरच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे.